Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बच्चे सावर्डे येथे हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा. बच्चे सावर्डे, तालुका पन्हाळा येथे हनुमान जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी थाटामाटात व भक्तिपूर्ण वातावरणात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी हनुमान भक्तांची मंदिर परिसरात गर्दी झाली होती. दत्त भजनी मंडळ यांच्या वतीने भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मंगळवारी पहाटे पाच वाजता पूजा, मंत्रपठन, पुष्पांजली व अभिषेक करून धार्मिक कार्यक्रम संपन्न केला. सकाळी हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. यावेळी सर्व हनुमान भक्तांना सुंठवडा वाटण्यात आला. पाळणा फुलांनी सजवण्यात आला होता. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. श्रीराम भक्त हनुमान की जय अशा जयघोषात हनुमान जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. सायंकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. परिसरातील हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. गावातील सर्व ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे संयोजन जय हनुमान तरुण मंडळ व ज्वाला उद्योग समूह यांनी केले होते. Warana न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.